नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माझी वसुंधरा अभियानात वाळेखिंडी ग्रामपंचायतीला राज्यस्तरावर तिसरा क्रमांक. जत तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतींचा सहभाग. पर्यावरणपूरक उपक्रमांचं यशस्वी अंमलबजावणीचे कौतुक. राज्य शासनाच्या पर्यावरण संवर्धन व शाश्वत विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या माझी वसुंधरा अभियान पाचचा अंतिम निकाल जाहीर झाला असून जत तालुक्यातील वाळेखिंडी ग्रामपंचायतीनं उल्लेखनीय कामगिरी करत राज्यस्तरावर तिसरा क्रमांक पटकवलाय. तीन ते पाच हजार लोकसंख्या गटामध्ये वाळेखिंडी गावानं उत्कृष्ट कामगिरी करत राज्यभरात नावलौकिक मिळवला आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपण, घनकचरा व्यवस्थापन, जलसंधारण, ऊर्जा बचत, अग्नी, वायू, भूमी, जल व आकाश या पंचतत्वावर आधारित विविध निकषांवर ग्रामपंचायतींचं मूल्यमापन करण्यात आले. या अभियानात जत तालुक्यातील तब्बल एकशे सोळा ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. वाळेखिंडी ग्रामपंचायतीनं स्वच्छता मोहीम, ओला व सुका कचरा वर्गीकरण, प्लास्टिकमुक्त गाव उपक्रम, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, पाण्याचे पावसाचे पाणी साठवण, सौर ऊर्जा वापर, लोकसहभागातून पर्यावरण जनजागृती आदी उपक्रम प्रभावीपणे राबवून उच्च गुणांकन मिळवले. या कामगिरीमुळे वाळेखिंडी गावानं तालुक्याचा व जिल्ह्याचा मान राज्य पातळीवर उंचावला आहे. या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांनी मोलाचं मार्गदर्शन केले असून विस्तार अधिकारी युवराज मंडले व श्रीशैल बिराजदार यांनी सहकार्य केलंय. तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच वसुधा महादेव हिंगमिरे, उपसरपंच सतीश शिंदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी महादेव बापू शिलेदार तसेच ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतला. या उल्लेखनीय यशाबद्दल वाळेखिंडी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. दरम्यान उर्वरित ग्रामपंचायतींनीही आगामी टप्प्यात अधिक प्रभावी नियोजन करून पर्यावरणपूरक उपक्रम राबवावेत, असं आवाहन गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर व सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांनी केले आहे.